राजेंद्र दिगंबर गोरे, राहणार सेलू, तालुका सेलू, जिल्हा परभणी येथील रहिवासी असून आम्हाला कन्यारत्न हे अठरा वर्षानंतर प्राप्त झाले आहे. ते पण श्री पाठक सरांच्या आशीर्वादानं, त्यांना पूर्ण प्रतिसाद दिल्यामुळं आम्हाला ते साध्य झाले आहे. याच्या आधी आम्ही सात ते आठ ऑपरेशन झालेत आमचे आणि त्याच्यानंतर हे आम्हाला नववे बाळ आमच्या हाती लागले आहे, ते पण पाठक सरांच्या प्रयत्नामुळे. आज आमचं बाळ आमच्या पाच महिने झाले आमच्या हातामध्ये आलेले आहे.
होते?
आमचे पहिले कमी साडेपाच महिन्यापर्यंत गेले ते.
किती बाळ किती अबॉर्शन?
आठ ते नऊ अबोर्शन झालेले आहेत आमचे पहिले.
आठ ते नऊ साडेपाच महिन्याचे अबॉर्शन.
हा हा हा.
अच्छा.
आणि हे सहा नववं बाळ आहे समजा, नववं ते दहावं बाळ.
हे म्हणजे किती महिन्याची झाली डिलिव्हरी या बाळाची?
ही आमची सातव्या महिन्यामध्ये झाली समजा.
सातव्या महिन्याची.
हा हा.
तेव्हा याच्यामध्ये काय कॉम्प्लिकेशन, काय तुम्हाला त्रास सुरू झाला होता सुरुवातीला?
हा, आम्हाला ते काय म्हणतात ते पाण्याला, हां, गर्भजल कमी पडले होते.
गर्भजल कमी पडलं. तिसऱ्या चौथ्या महिन्यापासूनच.
तिसऱ्या चौथ्या महिन्यापासूनच गर्भजल कमी झाले ते आमचे.
हम्म.
आणि मग ते ट्रीटमेंट घेऊन पाठक सरांच्या हॉस्पिटलमध्ये आम्ही विलाज चालू केला आणि तिथे आम्हाला मार्गदर्शन योग्य भेटले आणि वेळोवेळी ट्रीटमेंट दिल्याच्यानं आमचे ते बाळ आमच्या हाती लागले.
हम्म. सातव्या महिन्यापर्यंत होतं.
सातव्या महिन्यापर्यंत आमच्या हाती लागले ते.
अरे वा. छान, अभिनंदन.
हा
आज आई बाळ हे सगळे सुखरूप आहेत, व्यवस्थित डिलिव्हरी झाली ना?
हा हा सगळे सगळे ओके एकदम.
बाळाचं वजन किती होतं झाल्यानंतर?
हा, जेव्हा बाळाचा जन्म झाला तेव्हा वजन त्याचं सातशे ऐंशी ग्राम होते आणि आज बाळ सुखरूपपणे साडेतीन किलोचे झाले आहे.
सातशे. हम्म. हम्म, अरे वा.
हा.